नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुमच्याकडे जर का पैसा असेल, तुमच्याकडे जर का सिस्टीम विकत घेण्याची तयारी असेल, तुम्ही जर का केलेल्या गुन्ह्यासाठी कुठलीही किंमत मोजायला तयार असाल तर या देशाची जी काही कायदेशीर प्रणाली आहे ती तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही. हे विजय मल्ल्या, नीरव मोदी यांच्यापासून ते थेट सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्यापर्यंत अनेक प्रकरणांमधून सिद्ध झालेलं आहे. मल्टीस्टेट नावाचा दिवसा ढवळ्या दरोडा घालण्याचा लायसन देण्याचा जो काही प्रकार आहे ना केंद्र शासनाचा, तो अगोदर थांबवला गेला पाहिजे. म्हणजे एकट्या महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात 50-100 मल्टीस्टेट गेल्या 2-4 वर्षात बंद पडल्या. लाखो लोकांचे अब्जावधी रुपये यामध्ये बुडाले, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, अनेकांनी आत्महत्या केल्या. तरी देखील केंद्र शासनाला याच्याशी देणं घेणं नसल्यासारखं वागतायत. केंद्र शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे राज्य सरकारचे DDR AR असतात त्या पद्धतीनं या मल्टीस्टेटवर नियंत्रण ठेवण्यासाठी एका अधिकाऱ्याची का होईना, निदान विभागीय पातळीवर का होईना, पण एका अधिकाऱ्याची नियुक्ती करणं गरजेचं आहे. पण हे केलं जात आहे का? बिलकुल केलं जात नाही. आणि त्याच्यामुळंच सुरेश कुटेंसारखे लुटारू दरोडेखोर, हे व्हाईट कॉलर दरोडेखोर लोकांना लुटतायत, त्यांचे दिवसाढवळ्या गळे कापतायत. सुरेश कुटे यांनी मल्टीस्टेटची परमिशन घेतली आणि किती राज्यांमध्ये शाखा उघडल्या, तर फक्त मध्य प्रदेशमध्ये शाखा उघडल्या, ते सुद्धा 1-2 शाखा उघडल्या. म्हणजे तुम्हाला जर का राज्य सरकारच्या सहकार विभागाच्या कचाट्यातून सुटायचं असेल तर तुम्ही मल्टीस्टेटचा परवाना मागायचा, एखाद दोन परराज्यामध्ये शाखा उघडायच्या, त्या शाखाचा बिझनेस होऊ की न होऊ, मग तुम्हाला मल्टीस्टेटची परमिशन मिळते. आणि मल्टीस्टेटची परमिशन मिळाली की तुम्हाला राज्याचा सहकार विभाग कुठलंही बंधन घालू शकत नाही, त्यांचे नियम फॉलो करायची गरज नाही. तुमचा मालक कोण, तर दिल्लीत बसलेला. आता दिल्लीत 2014 पासून मोदी आणि शहा हे दोघं जण बसलेले आहेत. न खाऊंगा ना खाने दूंगा ही मोदींची घोषणा होती. मात्र त्यांनी किती खाल्लं नाही खाल्लं हा त्यांचं त्यांना माहिती, कदाचित खाल्लंही नसेल, त्यामुळे जनतेनं तिसऱ्यांदा त्यांना निवडून दिलं. पण त्यांची जी सिस्टीम आहे ना ती एवढी करप्टेड आहे की त्या सिस्टीममध्ये अद्यापही काहीच फरक पडलेला नाही. अगदी AR पातळीपासून म्हणजे गावच्या पोलीस पाटलापासून ते पार DG पर्यंत किंवा इतर विभागात महसूल असो, कृषी असो, आरोग्य विभाग असो, शिक्षण विभाग असो, प्रत्येक ठिकाणी करप्शन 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 आहे. पण त्याचा थेट लोकांवर किती परिणाम होतो, लोकांच्या पिढ्यान पिढ्या बर्बाद होतात का, हा देखील संशोधनाचा विषय. पण सगळ्यात मोठा परिणाम हा या मल्टीस्टेटमुळं लोकांच्या जनजीवनावर झालेला आहे. एकट्या मराठवाड्यामध्ये शुभकल्याण असेल, मातोश्री असेल किंवा परिवर्तन असेल, त्यानंतर राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम अर्बन असेल, मा जिजाऊ पतसंस्था असेल, ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, आदर्श नागरी पतसंस्था असेल, अशा शेकडोनी पतसंस्था आणि मल्टीस्टेट या बंद पडलेल्या आहेत किंवा त्याच्या मालकांनी त्या बंद पाडून पैसे खाऊन टाकलेले. एखाद दोन महिने, फार फार तर वर्ष दोन वर्ष अंडर ट्रायल केस चालेपर्यंत हे लोक जेलमध्ये राहतात. तिथं सुद्धा सगळी मॅनेजमेंट लावलेली असते. अगदी AC रूमपासून मोबाईल, चिकन, मटन, दारूसहित सगळं या लोकांना जेलमध्ये देखील मिळतं. आणि जे ठेवीदार आहेत ते मात्र न्यायाच्या प्रतीक्षेत अनेक वर्ष खेटे मारत असतात. ही जी सिस्टीम आहे ना, ही एवढी करप्टेड झालेली की या सिस्टीममुळं लोकांचा न्यायपालिकेवरचा विश्वास सुद्धा हळूहळू उडू लागलेला आहे. म्हणजे एकीकडं मोदी शहा हे तिसऱ्या टर्ममध्ये केंद्रात सत्ता स्थापन केल्यानंतर आम्ही सर्वसामान्य माणसाचं जीवन उंचावण्यासाठी प्रयत्न करू अशा गप्पा मारतायत. दुसरीकडं त्यांनी कायदे जे बनवलेले आहेत, म्हणजे मल्टीस्टेटला परमिशन जी दिली जाते ना, तीच एवढ्या तकलादू कागदपत्रांच्या आधारावर दिली जाते आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवणारं कुणीच नाहीये. AR पातळीवर जसा एक माणूस आहे किंवा त्याच्या हाताखाली 10 माणसं आहेत जी सिस्टीम लावतायत सहकार विभागावर लक्ष ठेवायला, मग दूध संघ असो, अर्बन निधीसारख्या बँका असतील किंवा सहकारी बँका असतील, यांच्यावर नियंत्रण ठेवणारं कोणीतरी आहे. पण मल्टीस्टेटवर नियंत्रण ठेवणारी माणसंच नाही आहेत. एखादा अधिकारी पुण्याला किंवा नागपूरला बसलेला आहे, त्याच्यापर्यंत लोक पोहोचू शकत नाहीत. पोहोचल्यानंतर तो महाराष्ट्रीयन असेलच याची खात्री नाही, त्यामुळे त्याच्याकडे गेलेल्या तक्रारीची तेवढी दखल घेतली जात नाही, तेवढा कॉग्निझन्स घेतला जात नाही आणि लोक मात्र भरडले जातात. सुरेश कुटेसारखे जे व्हाईट कॉलर दरोडेखोर आहेत ना, ते या ठेवीदारांच्या भोळेभाबडेपणाचा, ठेवीदारांच्या थोड्याफार लोभाचा गैरफायदा घेतात आणि दिवसाढवळ्या ठेवीदारांना चिरडून टाकतात, नागवं करून टाकतात, उघडं नागडं करून टाकतात. एकट्या ज्ञानराधामध्ये 3,500-4 हजार कोटी रुपये अडकून पडलेत. म्हणजे जर का अशा 50 मल्टीस्टेट बंद पडल्या असतील 4-5 वर्षात, तर हा आकडा जवळपास 50 ते 70 हजार कोटीच्या घरात, त्यापेक्षा अधिक देखील जाऊ शकतो. मग यावर जे नियंत्रण ठेवणारे लोक आहेत किंवा हे जे विभाग पाहणारे मंत्री आहेत, अमित शहासारखे लोक जे सहकार विभाग पाहतात किंवा कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत पूर्वी या मल्टीस्टेटला परमिशन दिली जायची, आता याचे नियम कडक केले गेले पाहिजे. जिल्हा पातळीवर एका अधिकाऱ्याची या ठिकाणी नियुक्ती केली पाहिजे किंवा जिल्हाधिकाऱ्याला तरी यामध्ये अधिकार दिले पाहिजेत. आणि ही जी सिस्टीम करप्ट झालेली आहे ती सिस्टीम धुवून काढण्यासाठी कारवाईचा बडगा उगारणं गरजेचं आहे. तर आणि तरच सुरेश कुटेसारखे माजोरडे लोक हे जेलमध्ये जाण्यापूर्वी किंवा असे घोटाळे करण्यापूर्वी 10 वेळा विचार करतील. सुरेश कुटेंमुळं बीड जिल्ह्याचं काय नुकसान झालंय ना, हे एकदा केंद्रातील अधिकाऱ्यांनी किंवा केंद्रातील मंत्र्यांनी येऊन पाहावं. त्यांच्या राज्य सरकारमध्ये बसलेले देवेंद्र फडणवीस असतील, दिलीप वळसे पाटील असतील किंवा अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांना सुद्धा या ठेवीदारांच्या पैशाचं, या अपहाराचं, सुरेश कुटेंचं काहीही देणं घेणं नाहीये. प्रत्येक जण, मग तो पोलीस असेल, महसूलचा माणूस असेल, राजकारणी असेल, पदाधिकारी असेल, पुढारी असेल, सगळेच्या सगळे हे कुटेंकडून आपल्या पदरात काही पडतं का यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत आणि त्याचा फटका सर्वसामान्य ठेवीदारांना बसतोय. हे जर का सगळं थांबवायचं असेल तर मल्टीस्टेट नावाचं जे काही गोंडस नावाखाली जो काही दरोडे घालण्याचं जे काही लायसन दिलं जातं ना, ते लायसन रद्द करण्यासाठी कायदा केला पाहिजे. अशी लायसन्स इथून पुढे बंद केली पाहिजे. आणि जर का मल्टीस्टेटचं लायसन दिलं जात असेल तर त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार हे जिल्हा पातळीवरील अधिकाऱ्यांपर्यंत दिले गेले पाहिजे. तर आणि तरच ही जी ठेवीदारांची लूट आहे ती थांबण्याला मदत होईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.